नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना परत एक संधी देण्यात आली आहे. 5 जून ते 15 जूनपर्यंत तुम्हाला हे काम करायचं आहे. याबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. जी माहिती भारत सरकार कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे, ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अनेक लाभार्थी PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. अशा लाभार्थ्यासाठी एक कॅम्पेन राबवला जात आहे. हा जो कॅम्पेन आहे 5 जून ते 15 जूनपर्यंत असणार आहे. आत्मनिर्भर भारत की पहचान, सशक्त और समृद्ध किसान. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, 10 दिवसीय PM किसान सैचुरेशन कैंपेन के तहत योग्य किसानों को ग्रामीण स्तर पर होने वाले सैचुरेशन ड्राइव से सीधा लाभ मिल सकेगा. अपने नज़दीकी जनसेवा केंद्र पर विजिट करें और अपना ई-KYC पूर्ण करें. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, जर तुम्हाला ई-KYC करायची असेल, अनेक लाभार्थी ई-KYC पासून वंचित आहेत. तुम्ही जर ई-KYC केला असेल तर तुम्हाला जाण्याची गरज नाही किंवा परत ई-KYC करण्याची गरज नाही. जे लाभार्थी आत्तापर्यंत ई-KYC केलेले नाही आहेत, लाभापासून वंचित आहेत, अशा लाभार्थ्यासाठी ई-KYC करण्यासाठी स्पेशल एक कॅम्पेन राबवला जात आहे. तो म्हणजे 5 जून ते 15 जूनपर्यंत आहे. यामध्ये जर तुम्ही ई-KYC केलात तर लवकरात लवकर तुमची ई-KYC पूर्ण होईल आणि पुढील 17व्या हप्त्याचा लाभ तुम्हाला नक्की मिळेल. जे काही हप्ते तुमचे राहिलेले आहेत ते हप्ते आणि येणारा हप्तासुद्धा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.